तो हे गाईज, गुड मॉर्निंग आणि welcome back to my new video. आणि आजचा vlog स्टार्ट करत आहे ते खडपोलीवरून, कारण आज आहे मुंजा, मामाच्या मुलाच्या मुलाची मुंजा आहे आज. आणि हा बघा, आम्ही रेडी झालेला आहे आणि आता तुम्हाला हॉल दाखवतो. तो गाईज, हा बघा, हा इकडं एंट्रन्स आहे जायला. हे बघा, पुष्कर गार्डन म्हणून इकडं हॉटेल आहे, त्यांचंच हॉल आहे वरती. आणि हा बघा, इकडं आता डेकोरेशन केलेलं आहे बघा केळीच्या पानाचं, हे बघा. आणि मामाचं घर आहे ते तिकडंच आहे, जवळच आहे इकडून. हा तो रस्ता क्रॉस केला काय तिकडंच आहे. सो आता आम्ही आतमध्ये जाऊया. तो गाईज, आज आहे ब्रेकफास्टला आहे बघा उपमा आणि त्याच्यावर थोडासा टाकला आहे थोडा शेव आणि बरोबर गरम गरम चहा बघा. तो गाईज बघा, हे हॉटेल आहे आणि याच्या बाजूला तुम्हाला दिसेल इकडं बर्थडे पार्टी, साखरपुडा इकडं तुम्ही करू शकता. हे बघा, आणि याच्या बाजूलाच नदी आहे, त्यामुळे एकदम व्ह्यू चांगला येतो. आणि आज हे बघा, इकडं डेकोरेशन लावलेलं आहे आणि आज साखरपुडा आहे कोणाचं तरी इकडं. आणि आता तुम्हाला समोरचं दाखवतो गार्डन. हे बघा, आणि इकडं साईडला आहे ते जेवणाचं केलेलं आहे बघा. तो काय तुम्ही पाहू शकता इकडून कसा एकदम चांगला व्ह्यू येतो तो. आणि बाजूला नदी पण आहे. हे बघा, इकडं नदी आहे आणि तो पूल आहे तो बघा. तो काय जे बघा, इकडं स्टेज पण केलेली आहे. इकडं पण तुम्ही काही इव्हेंट्स करणार तर करू शकता. आणि इकडं टेबल घातलेली आहे बघा. आणि आजचं जेवणाचं इकडं करणार आहे. हे बघा, इकडं सकाळी नाश्ता ठेवलेला आणि आता करून झालेला आहे नाश्ता बी. तो गाईज, तुम्ही इकडे पाहू शकता, आता राघवचं मातृभोजन चालू झालेलं आहे आणि एक एकटे त्याला सगळे घास भरवत आहे बघा.
माझी लाडाची. बस बस बस, चला.
तो काय आता हे बघा, आता मातृभोजन होऊन आता हे बघा मुहूर्ताला सुरुवात झालेली आहे.
मुरुडं विनायकमहं चिंतामणि स्थेउरं.
आणि काय तुम्ही इकडे पाहू शकता किती लोक आलेले आहेत ते आज इकडं.
गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओसरं ग्रामो राञ्जन संस्थितो गणपते कुर्यात् पटोर् मंगलं सुमुहूर्त सावधान.
तो काय आता मुहूर्त होऊन आता आम्ही आलोय ते जेवायला. आहे बघा, इकडं दोन्ही बाजूला पंक्ती वाढलेल्या आहे आणि इकडं वाढत आहे बघा. आणि काय तुम्ही इकडं पाहू शकता, हा पूर्ण ओपन हॉल आहे आणि इकडं मस्तपैकी दोन्ही पंक्ती वाढलेले आहे आणि सोय एकदम छान केलेली आहे जेवणाची. तो काय जे बघा, आता मुंजाहून आता सगळेजण घरी आलेले आहे.
दादांची रोत्र ठेवलेली.
तो काय आता Finally सगळेजण आता मुंजा करून घरी पोचलेला आहे. आणि हा बघा, हा मिहीर आहे आणि हो आता सोलकडी पित आहे हा बघा. त्यानंतर हे बघा, आता इकडं गरम गरम वडा काढत आहे.
हो हो, पुरणाची पोळी नंतर अरुण साठे सुरू होतो.
आणि हे बघा, आता मी घेतलेला आहे वडा आणि बरोबर घेतलेले थोडी चटणी. आणि हे बघा, आता सगळ्यांनी घेतलेले आहे पण. तो काय आता आम्ही जवळच असलेल्या गणपती मंदिराकडे चाललोय. आणि तर हे बघा, हे आहे गणपतीचं मंदिर आणि तुम्ही इकडे पाहू शकता किती छान प्रकारे एकदम डेकोरेशन केलेलं आहे. ते लाईटिंग पण घातलेलं आहे. आणि आता आम्ही जात आहे मंदिरामध्ये. तो काय आता आतमध्ये आल्यावर तुम्हाला इकडं दिसेल किती छानपैकी डेकोरेशन केलेलं आहे. ते सगळं माळा सोडलेलं आहे बघा आणि एकदम मस्त दिसतं बघायला. आणि तुम्ही कधी आलात तर इकडं नक्की या. आणि हे बघा, इकडं गणपती बाप्पांची लहानशीच पण सुंदर अशी मूर्ती आहे.
तर काय जेव्हा आम्ही मंदिरामध्ये जाऊन आलो आहे आणि आता आम्ही बसलो आहे ते जेवायला. आणि आज जेवायला आहे ते भात आणि सोलकढी केलेली आहे आणि आता आम्ही जेवून घेतो. तो काय जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.